उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांच्या समोरच नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादीच्या आमदारांची अजित पवारांच्या उपस्थितीत रात्री हॉटेल ट्रायडंट इथं बैठक झाली. या बैठकीत अजित पवार विरुद्ध छगन भुजबळांमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळालं. काही नेते विशिष्ट जातीवर टोकाची भूमिका घेतात, त्यांचं मत हे पक्षाची प्रतिमा चुकीची करतं, पक्षाला किंमत मोजावी लागते असं म्हणत अजित पवारांनी छगन भुजबळांच्या समोरच नाराजी व्यक्त केली. छगन भुजबळांनी आझाद मैदान इथं मराठी GR बाबत मांडलेली भूमिका यावरून अजित पवारांनी आमदारांच्या झालेल्या बैठकीत थेट नाराजीच व्यक्त केली. सरकारकडून मराठवाड्यात 8 जिल्ह्यातील नोंदी शोधण्याबाबत सांगितलं जात आहे. मराठा आरक्षणासाठी जो GR काढण्यात आलाय तो दाबाखाली काढण्यात आलाय. सरकारनं ओबीसी समाजाची जी समिती निर्माण केली आहे त्याबाबत देखील कोणतीही चर्चा झालेली नाहीये. हा GR काढण्यापूर्वी हरकती सूचना घेणं अपेक्षित होतं, मात्र सरकारकडून ते देखील झालं नाहीये. हे मुद्दे आम्ही दिलेल्या पत्रात लिहिलेत. यासोबतच हा GR रद्द करा अशी मागणी आता छगन भुजबळांकडून करण्यात आली आहे.